याला काय म्हणायचं ? खारीचा वाटा ? छे छे, हा तर सिंहाचा वाटा. परिस्थिती अशी असते की छत्रपती शिवाजी महाराज स्थानकात गाडी जेव्हा येते तेव्हा ती नक्की कोणत्या क्रमांकाच्या फलाटावर येणार याची प्रवाशांना धड कल्पना नसते. आपल्या अंध बंधू भगिनींना तर गाडीतून फलाटावर उतरल्यावर सुद्धा हे कळत नाही की आपण नक्की कोणत्या फलाटावर उतरलोय. फलाट संपतो तिथे बूट पॉलिशवाले बसलेले असतात. अंध व्यक्ती त्यांच्या समोरून जाताना दिसली की हे बूट पॉलिशवाले आपल्या पेटीवर लाकडी ब्रशने ठक ठक असा आवाज करतात आणि प्लॅटफॉर्म छे किंवा प्लॅटफॉर्म चार असे ओरडतात. आपल्याला हे काहीच कळत नाही, आपले लक्षच नसते. पण ज्यांना कळायचंय त्यांना बरोबर कळतं आणि मग त्या अंध व्यक्ती आपला पुढील मार्ग बरोबर ठरवतात. आपला व्यवसाय करत असताना केवढे महान कार्य करतात हे लोक. माझा शतशः प्रणाम यांना.